भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारी रजत एज्युकेशन सोसायटीचं "भारत की झांकी" स्नेहसंमेलन जल्लोषात संपन्न. भारत देशाची संस्कृती जगामध्ये महान आहे. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. भारतातील अठ्ठावीस राज्यांची भौगोलिक परिस्थिती, इतिहास, पोशाख, खाद्यसंस्कृती ही तितकीच वेगळी आहे. या सर्व बाबींची माहिती विद्यार्थी, पालक तसेच समाजाला व्हावी हा उद्देश समोर ठेवून रजतनं "भारत की झांकी" या विषयावर आपलं सन दोन हजार चोवीस पंचवीसचं स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहानं पार पडलं. अगदी लहान गटापासून ते इयत्ता नववीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या गीतांवर ताल धरला. या गॅदरिंगमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील नाटक तसेच कांतारा, अघोरी गाण्यांनी पालक व प्रेक्षकांची मनं जिंकली. आई वडील, काका काकी, आजी आजोबा यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारी प्री प्रायमरी बालचमणी गाणी सादर केली. रजत एज्युकेशन सोसायटीच्या यावर्षीच्या गॅदरिंगनं उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं. नेहमीप्रमाणे रजत एज्युकेशन सोसायटीचं गॅदरिंग अजरामर असंच ठरलं. या कार्यक्रमासाठी माननीय राजू आवळे साहेब, माजी आमदार तसेच रजत एज्युकेशन सोसायटीचे सल्लागार समिती सदस्य प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी आमदार राजू आवळे यांनी रजतच्या गॅदरिंगचं भरभरून कौतुक केलं. संस्थेचे अध्यक्ष दीपक गाठ यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रिन्सिपल श्रुती सहस्त्रबुद्धे यांनी वार्षिक अहवाल सादर केला. या कार्यक्रमास संस्थेचे सेक्रेटरी प्रकाश चिटणीस, संचालक अमोल गाठ, सुनील व्ही गाठ, अजित मडके, देवयानी माळी हे उपस्थित होते. शिवाय पालक, विद्यार्थी व इतर सर्वच लोकांची उपस्थिती प्रार्थनीय होती.
ते आपल्या कुटुंबात.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अर्पिता देसाई व सौ वैशाली गुरव यांनी केलं.
भारतामध्ये अगदी प्राचीन काळापासून एकत्र कुटुंब पद्धती चालत आलेली आहे आणि ती.
स्वागत प्रास्ताविक गॅदरिंगचे हेड किशोर मानकापुळे यांनी केलं. यावेळी सर्व पत्रकार, छायाचित्रकार पण उपस्थित.